हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? दंडवत प्रणाम सगळ्यांना. तर आता वाजले आहेत सकाळचे साधारण 10 वाजले असतील आणि त्यावेळेला मग मी हे कपडे धुवून घेत आहे. आणि आजचा माझा व्हिडिओ पण एडिट करायचा राहिलेला आहे, बरेचसे कामं राहिले होते. तर म्हटलं आधी कपडे धुवून सुकवायला टाकून देते आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिटिंगला घेतलं. साधारण मला 2 ते 3 तास लागले आणि कालचा व्हिडिओ तुमच्यासोबत खूप उशिराच आला आणि त्याच्यानंतर मी 1:30-2 वाजता व्हिडिओ अपलोड केला आणि त्याच्यानंतर मी फ्री झाली, कारण 3 तास मला कसे पण लागून जातात व्हिडिओ एडिटिंगसाठी. आणि आज मी मस्त भाज्या घेतल्या होत्या, दारावर भाज्या आल्या होत्या विकायला, तर पोकळ्याच्या भाजीच्या 2 जुड्या घेऊन टाकल्या आणि कोथिंबीर वगैरे असं. तर मी आता मुलांसोबत बसली पण आहे, माझं जेवण झालेलं आहे आणि त्यांच्यासोबत बसते बसल्या गप्पा होतात आणि त्या भाज्या पण निवडून होतात. तर दुपारच्या वेळेला मी असे कामं करत असते. तर आमचे सगळ्यांचे जेवणं झाले, माझ्या भाज्या पण निवडून झाल्या आणि त्याच्यानंतर आता मी भांडे धुण्यासाठी घेतलेलं आहे. तर आज तुम्ही बघताय तर मला साधारण 2:30 वाजून गेले होते आजचे दुपारचे भांडे धुण्यासाठी.
माझी कंपास आहे. आता आपली ड्रॉइंग आहे मम्मी.
अरे वा, मग तू आता हिला शेडिंग करशील ना?
आणि मी इकडं भांडे धुते, माझे सगळे भांडे धुवून झाले, तोपर्यंत तिकडं केशव मस्त छान ड्रॉइंग करत बसला. तर मी खूप प्रयत्न करते की मुलांच्या हातात मोबाईल जाऊच नाही असं. म्हणजे तुम्हाला जर सांगायचंच म्हटलं तर दिवसभरामध्ये फक्त 5 ते 10 मिनिटं मोबाईल मी त्यांना देत असेल, ते पण खूप असं मोजून, म्हणजे झाले तुझे 5 मिनटं, आता नको घेऊ मोबाईल, झालं संपला तुझा टाईम असं. कारण बिना मोबाईलचं एकदमच नसल्यासारखं असं तर नाही होऊ शकत. मुलं 5-1 मिनटं तर घेतातच आणि तेवढं मी डायरेक्ट टाईम त्यांचावाला हे करून घेतला आहे. आणि झाले तुझे 5 मिनटं, बघ घड्याळमध्ये वाजले आहेत किती, आणि त्यांच्याकडून मोबाईल घेऊन घेते डायरेक्ट. कारण मोबाईलमुळे ना मुलांचे खूप गोष्टी म्हणजे नुकसान होतं त्यांचंवालं मोबाईलमुळे, म्हणून मी शक्यतो खूप टाळत असते. त्याच्या वाटचं मग मी त्यांना म्हणते की तुम्ही TV बघा. TVवर पण त्यांचा टाईम ठरवून दिलेला आहे. त्यांना म्हणते की अर्धा अर्धा तास दोघांनी बघायचं, म्हणजे दोघांचं भांडण होत नाही. कारण ते काय करतात बऱ्याच वेळेला रिमोटवरून भांडण करतात, मग त्याच्यामुळे. तर आता मी शेंगदाण्याचं कूट करून घेत आहे. शेंगा घेतलेल्या आहेत आम्ही, तर त्या सासूबाई होत्या ना मम्मी, तर मम्मींनी शेंगा फोडून दिल्या होत्या, तर ते सगळे शेंगदाणे मी मस्त भाजून घेतले आता आणि त्याचं हे कूट करून घेत आहे इकडं. ह्या अशा काही गोष्टी असतात त्या दुपारच्या वेळेला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी करून ठेवते. नाहीच मिळाला वेळ तर मग माझी पण होते घाई गडबड. तसं मी काही एकदम परफेक्ट आहे असं मला म्हणायचं नाही. बऱ्याच वेळेला शेंगदाण्याचं कूट माझं पण संपलेलं असतं, त्यावेळेला आयत्या वेळे करायच्या वेळेला ना खूप घाई होते. पटक्यात स्वयंपाक पण करायचा असतो आणि मग हे शेंगदाणे भाजा, त्यांचं कूट करा आणि भरपूर गोष्टी असतात ज्या आपण जेवणासाठी आणि स्वयंपाक बनवण्यासाठी आधीच जर करून ठेवल्या तर त्याच्यामुळे आपला स्वयंपाक खूप लवकर होतो आणि आपली घाई पण होत नाही आणि मेन म्हणजे आपलं जास्त थकाई होत नाही, आपली दमाई होत नाही आणि कामं पटापट होतात. तर आता इकडं मी हे शेंगदाण्यांचं कूट करून ठेवलं आणि त्याच्यावर थोडंसं मिक्सरवर काही उडलेलं असतं ना ते लगेच असं पुसून घेतलं. आणि गॅस ओट्यावर पण असं थोडंसं शेंगदाण्याचं कूट असं थोडंफार पडलेलं असतं, तर ते असं जे काही काम केलं ना आपण ते लगेचच्या लगेच जर आपण आवरलं ना तर त्याच्यामुळे ना जास्त आपल्याला म्हणजे पसारा पडलेला दिसत नाही घरामध्ये. आता पहा तुम्ही हे दाण्यांचं जे भांडं होतं, ती परात होती शेंगदाणे पाखडायची किंवा काय, तर ते पण मी लगेच एकदा पाण्याचा हात फिरवून धुवून बाजूला ठेवून दिलं, म्हणजे कसं बरोबर सगळं आवरलेलं दिसतं आपलं घर असं. आणि आता झालं आवरून, म्हटलं मस्त पाण्याची तहान लागली होती, पाणी घेतलं माठातलं आणि छान आता मस्त इकडं बसून पाणी पिलं. आपण जी मटकी घेतली होती ना काल, तिला पण मस्त मोड आलेले आहे तिकडं. रात्री मी भिजवायला टाकली आणि त्याच्यानंतर सकाळी त्याचं पाणी काढून असं गाळणीमध्ये वरतून झाकण ठेवून असं ठेवलं होतं, त्याला मस्त मोड आले. आता उद्या करायसाठी ती छान राहील आपल्याला. आज आपल्याला मस्त मंचूरियन बनवून घ्यायचे आणि घरच्या घरी आपण खूप छान अशी मंचूरियन बनवू शकतो, तर ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
केशव पण मदत करतोय मम्मीला.
हो ना,
केशव
हाय.
केशव तर नेहमीच येते, त्याला काही त्याचा आवडीचा पदार्थ बनत असला की तो किचन मध्ये येतो बुडू बुडू करायला, है ना केशव?
हाय.
पाहतो कसा किसून राहिला छान पत्ताकोबी. आता आपण आधी पत्ताकोबी किसून घेतोय मस्त. बस बेटा आता मी करते ना.
तर आता मी पत्ताकोबी किसून घेतली छान. बऱ्याच वेळेला मी कापून घेत असते, कापून घेतल्यानंतर जास्त मस्त क्रिस्पी येतात ते मंचुरियन, पण आता यावेळेला आज म्हटलं चला पटापट किसूनच घेऊया. आणि त्याच्यानंतर त्याच्यात घेतलं आहे मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ, चटणी आणि शिमला मिर्च पण घेतलेली आहे. आणि मैदा आणि याचं पत्ताकोबीचं प्रमाण तुम्ही कसं घ्यायचं आहे, म्हणजे जर 2 कप पत्ताकोबी असेल तर मग 1 कप मैदा असं घ्यायचं आहे म्हणजे. आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. एवढं तेवढं तुम्हाला 2-3 चमचे पाणी लागू शकतं, जास्त पाण्याची गरज नसते. आता इकडं हा घेतला आहे व्हेज मंचुरियन मसाला घेतला आहे चिंग्सचा, खूप भारी असतो हा मसाला, काही नाही 10-20 रुपयाला एक पॅक याचं मिळतं.
आता इथं आपण चायनावरून आलेला मसाला टाकतोय. <laughs> गाईज, आम्ही चायनाला फिरायला गेलो होतो तेव्हा तिथून आले, एवढे मोठे गोंडी भरून आणले आम्ही.
तर आता हे 2 पॅक मी घेतलेले आहेत आणि ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये ग्लासभर असं पाणी टाकून हे छान असं मिक्स करून बाजूला ठेवून देऊ.
तुम्हाला पाहिजे असेल तर सांगून द्या, 200 रुपयाला एक पॅक भेटून जाईल. एवढंच भेटतं?
तर हा मसाला असतो, याच्यात मीठ वगैरे असतं, तुम्हाला वरतून मीठ जास्त टाकण्याची गरज नसते मसाल्यामध्ये, म्हणजे याच्यानेच आपली ग्रेव्ही बनत असते.
हो, 2 पॅकेट बरोबर आहे ना? काय कांदा पाहिजे होता? नाही, 2 बरोबर.
तर आता मी हे छान मिक्स करून घेत आहे. तर आता ही बाकीची तयारी मी करून ठेवली किचनमधली आणि आज कपड्यांच्या घड्या राहिल्या होत्या तर ते घड्या आता घालून घेत आहे, कारण मग आणखीन तो तसाच पसारा दिसतो बेडरूममध्ये त्याच्यासाठी. आणि 2-3 दिवसापासून म्हणजे मला एक गोष्ट बोलायची होती आणि मला सॉरी म्हणायचं होतं त्या ताईंना की त्यांनी मला सांगितलं, 2-3 वेळेस कमेंट केली की तुम्ही रक्षाबंधनसाठी मेकअपचा व्हिडिओ शेअर करा. मग मला करायचाच होता, पण मग आहे ना ऐन वेळेवर असं कसं झालं की पार्लरमध्ये क्लायंट पण आले आणि कसं काही सण असला ना तर त्यावेळेला क्लायंटची गर्दी होऊन जाते पार्लरमध्ये आणि परत भाऊ आला, दुसरा भाऊ वहिनी आले, तर मग त्याच्यामध्ये असं म्हणजे वेळच मिळाला नाही मला आणि त्याच्यामुळे मग काही शूट घेतलं गेलं नाही मेकअपचं आणि तुमच्यासोबत शेअर केला गेला नाही. तर खरंच मनापासून सॉरी म्हणते ताईंना. पण नेक्स्ट टाईम आहे ना, जेव्हा केव्हा कुठला पण सण असेल काही असेल ना त्यावेळेला मी नक्कीच तुमच्यासोबत मेकअपचा व्हिडिओ शेअर करेल. तर आता आपल्या इकडे कपडे पण वगैरे लावून झालेले आहेत, ठेवून झालेले आहेत सगळे जागेवर. आणि आता पुन्हा आलेली आहे मी किचनमध्ये आणि आता आपण मस्त मंचुरियन बॉल हे छान तळून घेऊ. तर हे असे आपल्याला गुलाबजामुन एवढे छोटे छोटे गोळे असे तळून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीला जेव्हा आपण हे टाकतो ना त्यावेळेला फुल गॅस राहू द्यायचा आणि नंतर जेव्हा आपण म्हणजे सगळे टाकले जातात ना बॉल्स त्यावेळेला कमी गॅस करून घ्यायचा. कमी गॅसवर जेव्हा तळतो ना तेव्हा ते मध्येपर्यंत मस्त कुरकुरीत होतात आणि तेव्हाच ते मग छान लागतात.
इथे माझी मम्मी डायरेक्ट इथं बसून गेलेली आहे, कारण बिचारी आज खूप थकून गेलेली आहे.
पाय दुखतोय माझे खूप. आणि ते ना तळायला खूप वेळ लागतो मंचुरियन, खूप जास्त त्यांना म्हणजे कमी गॅसवर असं थोडे थोडे तळावं लागतं ना. मी डायरेक्ट बसून घेतलं मग. नाही, मी बऱ्याचदा अशा काही गोष्टी असतात ना तेव्हा अशी बसून जाते किचन ओट्यावर, याला जास्त वेळ लागणार आहे व असं.
<laughs> लटकून गेलं होतं. सांगा भाऊ कसं झालं?
आवाज कमी करू.
नका नका राहू द्या.
थंड येऊ थांब.
ఆత్మను శస్త్రం ఛేదింపజాలు, అగ్ని దహింపజాలు.
मस्त आहे.
चला, केशवची पोचपावती आपल्याला मिळालेली आहे की छान झाले आहेत असं. यांना ना सगळ्यांना आमच्या घरामध्ये असे नुसते तळलेले क्रंची ना असे जास्त आवडतात, मसाल्याचे ते कमीच खातात, असेच खाऊन जातात जास्त. तर आता इकडं हे पहा, जे मंचुरियन बॉल्स असतात ना कोरडे, ते तयार झालेले आहेत आता. आता हे मी शिमला मिरची, कांदा आणि लसूणचे लांब स्लायसेस करून घेतले होते आणि ते आता तेलामध्ये आपण मस्त परतून घेऊ. जास्त शिजवायचे नाही आहेत ते, असे थोडेसे स्लायसेस दिसले पाहिजे असं. त्याच्यानंतर आपण जो मसाला पाण्यामध्ये टाकून ठेवला होता ना, तर तो मसाला, soya sauce, red chilli sauce आणि टोमॅटो सॉस, हे सगळे सॉसेस आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे मिश्रण जेव्हा छान गरम होऊन जातं ना, तर त्यावेळेला आपल्याला ते मंचुरियन बॉल्स त्याच्यात टाकून द्यायचे आहेत. आणि मंचुरियन बॉल्स टाकून झाले, लगेच मी गॅस बंद करून दिला आणि मग ते सगळे मिक्स करते आहे. कारण गॅस सुरू असला ना तर तोपर्यंत तर ते मंचुरियनचे बॉल्स आहेत ना ते क्रिस्पी नाही राहत, असे नरम होऊन जातात मसाल्यामध्ये, त्याच्यासाठी. आणि तुम्ही बघताय की मस्त तयार आहेत आपले ग्रेव्ही आणि मंचुरियन, असे खूप छान टेस्टी झाले होते. तर माझी तारीफ मीच काय करू माझ्या तोंडाने, तुम्ही त्यांचाच रिव्ह्यू ऐका सगळ्यांचा.
केशव भाऊ, कसं आहे तू? गाईज, आता आम्ही जेवण करू, जेवणानंतर भेटतो. बाय बाय. आजचा ब्लॉग संपला.
हाय.
खाल्लं का केशव? खाल्लं
नाही आता. वाव मम्मी, एकदम यमी आहे.
Thank you.